लॉटरीवरून संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय. जुगारी कंपनीनं भाजपला देणगी दिली आहे, ही आहे भारतीय जुगारी पार्टी, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. याबाबत गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना आपण अठ्ठावीस फेब्रुवारीला पत्र लिहिल्याचं सुद्धा यावेळी संजय राऊतांनी सांगितले.
माझी विनंती होती गृहमंत्र्यांना की ते कारवाई करतील. मोठा हप्ता मंत्रालयात पोलिसांना जातो ही माझी माहिती आहे, ते आकडे माझ्याकडे आहेत. हप्ते कोणाच्या माध्यमातून जातात ते मला माहिती आहे, पण कारवाई झाली नाही. पण काल जेव्हा इलेक्टोरल बॉन्ड्स ची यादी जाहीर झाली तेव्हा ज्यांच्याविषयी मी तक्रार केलेला आहे त्या फ्युचर गेमिंग जो लॉटरी किंग आहे त्यांनी भारतीय जनता पक्षाला कोट्यावधी रुपये निधी दिल्याचं स्पष्ट झाल्यावरती काय कारवाई? त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला, मुलांना, तरुणांना जुगार आणि व्यसनाधीन करून भारतीय जनता पक्ष जर अशा प्रकारे आपले खिसे भरत असेल तर मला असं वाटतं की याचा विचार लोकांनी करावा लागेल.